नमस्कार मित्रांनो, एखादा माणूस जर स्वार्थी बनला तर त्याचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तो कोणत्या थराला जाऊ शकतो हे आपण आज बघणार आहोत. कारण त्याचं उत्तम उदाहरण आहे ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया. एक वेळ तो महिपत आणि साक्षी परवडले पण प्रिया नको असं तुम्ही म्हणाल. अहो, तिने आजच्या मालिकेत तिचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तिच्या आईवडिलांपासून काय काय करायचं ठरवलंय तुम्ही बघाल तर तुम्ही सुद्धा तोंडात बोटं घालाल. तिने आज असं काही केलंय आणि त्या सुभेदारांना पण ओढून घेतलंय आणि सुभेदारसुद्धा ते पाठीशी उभे राहिलेत. त्यांना बिचारायला माहीत नाही आपण काय करतोय ते, पण आज तिने नक्की असं काय केलं ते बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, मी संदीप तुमचं माझं या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या ठरलं तर मग मालिकेचा भाग सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतोय. तर आपण कालच्या भागात बघितलं होतं की पूर्णाई, कल्पना, प्रताप आणि अश्विन रविराज काकांच्या घरी म्हणजे रविराजच्या घरी जाणार असतात, कारण त्यांना मागणी घालायची आहे तन्वीला. पण त्यासाठी ते वाट बघत असतात शकूनच्या साडीची. प्रतापने एका साडीवाला ऑर्डर दिली असते, पण तो साडीवाला काही साडी घेऊन आलेला नसतो. मग सगळे टेन्शनमध्ये असतात की आपण जायच्या अगोदर ती साडी आली पाहिजे, कारण आपण गेल्यानंतर साडी घरामध्ये आली तर साडीला नक्की कळेल की साडी कोणासाठी आहे, आणि तिला कळालं तर ती अर्जुनलाही सांगेल आणि मग ते दोघे मिळून अश्विन आणि तन्वीचं लग्न होऊ देणार नाही. दोघे फोन म्हणजे प्रताप फोन करायचा प्रयत्न करतो, पण तो माणूस काय फोन उचलत नाही. मग तेवढा अश्विन म्हणतो, बाबा ती साडी ना मी माझ्या पसंतीची आणली आहे आणि त्याला स्पेशल नोट लिहायला सांगितली मी तन्वीसाठी, तर आपण थांबूया थोडा वेळ. मग आता पूर्णाजी म्हणते, अरे चांगल्या कामाला उशीर नको, आपण लगेच निघूया, एक काम करा त्या माणसाला तिकडेच बोलव. म्हणून ते दुकानदाराला फोन करतात आणि तो ॲड्रेस देतात की म्हणजे रविराजचा ॲड्रेस देतात आणि त्या ॲड्रेसवर ती साडी पाठवून द्या असं बोलतात. मग त्यावेळेस पूर्णाजी म्हणते, आता ती साडीत काही लवकर येत नाही आहे, तोपर्यंत मी काय करते माझ्याकडची एक साडी तिला देते, कारण खाली हात जाणं बरं वाटत नाही ना. मग ते अश्विनला विचारते, अश्विन चालेल ना तुला? मग बिचार अश्विन काय तो म्हणतो, हो पूर्णाजी का नाही चालणार, तुझा आशीर्वाद जर आम्हाला भेटला तर खूपच चांगलं होईल, मी काय नंतर साडी देऊन टाकेल तिला. म्हणून मग चौघेही बाहेर पडतात आणि या चौघांना बाहेर पडताना बघते ती सायली, पण तिलाही कळत नाही हे चौघे एक वेळी चालले कुठे. आणि मग ते गेल्यानंतर हा आपला साडीवाला घरात येतो. तो घरामध्ये आवाज होतो, विमल त्याला बोलवते घरामध्ये, त्याला पाणी प्यायला देते. आणि मग तेवढं सायली खाली येते, ती बघते की शकूनची साडी वगैरे ते असं गिफ्ट वगैरे काहीतरी आणलं तिथे बघते ती व्यवस्थित. मग ती विचारते, हे कुणासाठी आणलं तुम्ही? मग तो म्हणतो, अन्नपूर्णापासून आम्हाला फोन आला होता आणि ती इथेच आम्हाला ऑर्डर द्यायला सांगितली आहे. अहो काय सांगू तुम्हाला, रस्त्यामध्ये एवढी ट्रॅफिक होती आणि त्यात माझ्या मालकाचे खूप सारे फोन येत होते मला, पण मी ते घाबरून तेही उचलले नाही. बरं झालं त्याने उचलले नाही, कारण जर उचलले असते ना तर तो त्या रविराजच्या घरी गेला असता आणि इकडे सायलीला कळायला पण नसतं की यांचं काय चालू होतं.
मग सायली म्हणते ठीक आहे, हे ऑड काय याच्यामध्ये बघू तरी. मग ती बघते तर ते साडी वगैरे असते, गिफ्ट वगैरे असते. तिला संशय होतो की हे लग्नाचं सामान आहे, पण हे कोणासाठी म्हणून तिलाही काळजी पडते. म्हणून मग ती म्हणते ते गिफ्टवर एक नोट लिहिली ना, ते बघू कुणासाठी आहे. पण तेवढ्यात तो दुकानदाराचा सेल्समन जो असतो, तो डिल डिलिव्हरी बॉय जो असतो, त्याकडनं पाणी पडतं त्यावर. तो बिचारा ते पाणी पुसतो, पण ते पुसताना ते जे जे लिहिलं असतं अश्विनने किंवा त्या दुकानदाराने तेही मिटून जातं. पण तरी सायली बघायचा प्रयत्न करते. तिला तन्वी हे नाव दिसतं, पण तिला कळत नाही तन्वी म्हणजे काय, तन्वीचं लग्न आहे की हे लग्नासाठी गेले, तिला काहीच कळत नाही. मग आता ती म्हणते जाणून घ्यायचा एकच मार्ग आहे. ती दुकानदाराला फोन करते, दुकानदाराला विचारते. तर दुकानदार सांगतो सॉरी मॅडम की आमच्यामुळे तुम्हाला साडी भेटायला उशीर झाला. अहो मी त्या दुकानदाराला म्हणजे आमच्या डिलिव्हरी बॉयला फोन करत होतो की साडी त्या दुसऱ्या ॲड्रेसवर नेऊन पोहोचव. मग ती विचारते दुसरा ॲड्रेस कोणता? मग तो सांगतो रविराज किल्लेदाराचा. मग तो thank you वगैरे म्हणते. पण तिला हे कळत नाही की ही साडी म्हणजे सगळं शकुनाचं सामान आहे, म्हणजे लग्नाचं सामान आहे, पण लग्न नक्की कोणाचं? म्हणजे घरून आईबाबाचे गेले ते तन्वीचं लग्नासाठी गेलेत, म्हणजे तिचं लग्न कोणाचं होतं आहे का काय, तिला काही कळत नाही आहे. ती म्हणते हे सगळं ठीक आहे, पण माझ्या मनात हुरहुर का लागतंय? मग तिला काय अश्विनला फोन सॉरी अर्जुनला फोन करते. अर्जुन त्यावेळेस मीटिंगमध्ये असतो, पण तरी तो सायलीचा फोन उचलतो आणि मग सायली त्याला सगळं सांगायला लागते. तो म्हणतो जरा स्वास्थ्य घ्या, काय झालं नेमकी सांगा. मग तो म्हणतो म्हणजे ते शकुनाचं सामान म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं लग्नाचं सामान आहे का? ती म्हणते हो, पण तन्वीच्या घरी का? मग तो म्हणतो अहो तन्वीचं बहुतेक लग्न असेल ना, बरं झालं बरं झालं, तन्वीचं लग्न स झालं ना तर तुमच्या नवऱ्याच्या मागची ती पिढा सुटेल, तुम्ही उलट खुश व्हायला पाहिजे. मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी फोन ठेवतो, तुम्ही थोडं कामात आहे. तो फोन ठेवतो. पण सायली म्हणते मला अजूनही पटत नाही ही गोष्ट की तन्वीचं लग्न ठरतं आहे आणि घरात कोणालाच माहिती नाही आणि आम्हालाही माहिती नाही, काय करावं काही कळत नसतं. त्यावेळेस ती विमल विचारते, विमल विमल ते तुम्हाला माहिती आहे का हे सामान कोणासाठी आहे? विमल त्या म्हणते मला काहीच माहिती, मला हल्ली कोणी बोलत पण नाही व्यवस्थित आणि काही सांगत पण नाही. मग तिच्या चेहऱ्यावर तर तो दुःखीपणा तिला दिसतो सायलीला. मग ती विचारते विमल ते नक्की काय झालं? ती बिचारी लपवायचा प्रयत्न करते, काही नाही काही नाही काही नाही, काही झालं नाही काही झालं नाही. मात्र सायली तिला म्हणते तुम्हाला माझी शपथ सांगा. मग मात्र विमल सांगते काल मी जेव्हा पूर्णाईच्या रूममध्ये कॉफी घेऊन गेले होते ना, त्यावेळेस कल्पना वहिनी माझ्यावर इतक्या ओरडल्या, पहिल्यांदा ओरडल्यात, तेवढ्या वाईट नाही आहे पण हल्ली ते अशा काय वागतात मलाही कळत नाही आहे. मग सायली तिला म्हणते तो राग तुमच्यावर नव्हता, तो राग बहुतेक माझ्यावर असेल की ते म्हणजे मला असं वाटतं की माझ्यापासून काहीतरी लपवतात आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही ते ऐकलं असतं आणि ते मला येऊन सांगितलं असतं, म्हणजे ते नक्की काहीतरी लपवत आहेत. आता नक्की लपवतात काय हे जाणून घ्यायचं आहे मला. आणि मग सीन शिफ्ट होतो रविराजच्या घरी. रविराजच्या घरी हे चौघेही म्हणजे अश्विन, प्रताप, कल्पना आणि पूर्णाजी तिथे येतात आणि आवाज देतात.
त्यावेळेस प्रिया आणि प्रतिमा दोघेही येतात. मग प्र प्रिया मनात विचार करते, अरे हे काय बिंडोक लोक आहेत, मी त्यांना म्हणत होते की आधी माझ्याशी बोला माझ्याशी बोला, पण डायरेक्ट इथे आलेत, काय करावं काही कळत नाही आहे. त्यावेळेस पूर्णाजी म्हणते प्रतिमाला की प्रतिमा, आम्ही काय पाहुणे नाही आहोत, तू बस बस बस. मग तो सगळे बसतात खाली आणि मग तिला बोलणार की आम्ही तुझ्याकडे तुझ्याकडे ना असं सहज नाही आलो, तुझ्याकडे स्पेशल कारणामुळे आम्ही आलो आहे. आणि पुढे बोलणार त्यावेळेस प्रिया करते, प्रतिमाला म्हणते, आई अगं तू अशी काय करतेस, हे लोकं पहिल्यांदा घरी आले आपल्याकडे, त्यांना काही खायचं प्यायचं बघ ना, म्हणून ती तिला कटवते. मग प्रतिमा जशी आत जाते तशी प्रिया सगळ्यांना मग इमोशनल ब्लॅकमेल करायला लागते, म्हणजे इमोशनल करते. ती म्हणते तुम्हाला माहिती आहे ना, मला आधी तुम्हाला बोलायचं होतं काहीतरी, ते मी तुम्हाला आत्ता बोलते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्यासोबत काय काय घडलं ते, आणि आपलं जे लग्न म्हणजे अश्विन तर माझं लग्न आहे ना, तुम्ही प्लीज विसरून जा, आपलं आमचे आमचं लग्न काय होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही कृपया हा विषय पण इथे काढू नका. मग सगळे आश्चर्य आश्चर्यचकित होतात की काय काय बोलते तू असं, आणि असं निगेटिव्ह काय बोलतेस. मग मग प्रिया म्हणते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबांचा तुमच्यावर किती राग आहे, आणि त्यांना जर कळालं की माझं लग्न अश्विनशी होत आहे तर ते लग्नाला बिलकुल परवानगी देणार नाही, त्याच्यामुळे मला वाटतं की आपण सगळे विसरून जाऊ. प्रताप म्हणतो हो गं, मला माहिती आहे ते की रविराज खूप रागा रागवलेला आहे आमच्यावर आणि तो बिलकुल परवानगी देणार नाही, पण प्रतिमाला बोलू ना. मग प्रिया पुढे बोलते, मला असं वाटतं की जर तुम्हाला खरं वाटतं ना की माझं आणि अश्विनचं लग्न व्हावं तर हे लग्न आपण घरच्यांपासून लपवून ठेवू, म्हणजे बाबा आणि आई यांनाही सांगता कामा नये, कारण आईला जरी सांगितलं तरी ती बाबांना सांगेल, बाबांना कळालं तर ऑटोमॅटिक लग्न कॅन्सल होणार. मग आता कल्पना ती खूप आश्चर्यचकित होतं, अगं असं कसं बोलतेस तू, तुझं लग्न तुझ्या आईवडिलांना सांगायचं नाही हे मला बिलकुल पटत नाही. पूर्णाजी सुद्धा म्हणते मलाही पटत नाही ते, असं न सांगता लग्न कसं होईल. मला मान्य आहे की रविराजचा राग आहे, आपण हवं तर रविराज लोक सांगायला, पण प्रतिमाला नक्कीच सांगू आपण. मग आता प्रिया मनात विचार करते, यार ही बाई का पागल आहे का, तिला सांगितलं ती सगळ्यांना सांगेल ना, अर्जुन सायलीला पण सांगेल, रविराजला सांगेल, आणि तो लग्न कसं होऊ देईल माझं. ती रडायला लागते, मग ॲक्टिंग करायला लागते की तुम्हाला माझं भविष्य चांगलं वाटत नाही वाटतं, माझं लग्न व्हावं वाट वाटत नाही वाटतं, कारण हिला सांगितलं, आईला सांगितलं, ती पण सांगेल सगळ्यांना वगैरे वगैरे, अशी ती इमोशनल करायला लागते. मग आता पूर्णाई तिला म्हणते तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी प्रतिमाला बोलते, कारण ती माझ्या शब्दाबाहेर बिलकुल नाही आहे. आणि तेवढ्यात तिथे प्रतिमा येते. प्रतिमाला प्रतिमा म्हणते चला आता आपण गरम गरम नाश्ता करून घेऊया. मग आता पूर्णाजी तिला म्हणते नाश्ता वगैरे बाजूला ठेव, तू इथे येऊन बस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मग ती प्रतिमाला सांगायला लागते की आज आम्ही जे खास कारण घेऊन तुझ्याकडे आलो आहे ते म्हणजे तन्वी आणि अश्विनचं लग्न, आम्ही तुझ्या तन्वीला मागणी घालायला आलो आहे. हे ऐकताच प्रतिमा एकदम शॉकमध्ये जाते. ती डायरेक्ट अश्विनला विचारते, अश्विन तुला तन्वीसोबत काय काय घडलं ते सगळं माहिती आहे, बॅकग्राऊंड तुझं माहिती आहे, तुला सगळं मान्य आहे का?
तो म्हणतो हो हो प्रतिमा आत्या, मला सगळं मान्य आहे आणि बघितलं जे काय झालं ना त्यात तिचा काहीही दोष नाही आहे आणि तिच्यासारखी गुणी मुलगी माझी बायको झाली तर माझं आयुष्य खूपच सुंदर होईल. तर याला काय माहिती ती कशी खत खतरनाक मुलगी म्हणून तुझ्या आयुष्यात आली, तुझ्या आयुष्याचं वाटोळं झालं म्हणून समज. मग मात्र प्रतिमा काही बोलत नाही आहे. मग पूर्णाजी बोलते की मागच्या वेळेस तू मला तुझ्या बंधनातून मुक्त केलं, तुझ्या वचनातून मुक्त केलं, पण तरी माझ्या मनामध्ये खंत होती की तुझी मुलगी माझ्या घराची सून व्हावी, म्हणजे नातसून व्हावी असं मला खूप वाटत होतं आणि देवाने ही संधी पुन्हा दिली मला अश्विनच्या रूपाने आणि अश्विनचा मला खूप अभिमान आहे, तर तू पण या लग्नाला होकार दे. मग मात्र प्रतिमा पण मग ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, मला ना एकदा विचार करायला लागेल आणि ह्यांच्याशी बोलून मी तुम्हाला सांगते. मग मात्र प्रताप म्हणतो यातलं काही आपल्याला रवीला सांग रविराजला सांगायचं नाही आहे, कारण त्याला कळालं तर तो हे लग्न होऊ देणार नाही. मग प्रतिमा शॉकमध्ये उभी राहते, काय असं कसं होईल? अहो एक मुलीचं लग्न म्हणजे आईवडिलांसाठी किती मोठी गोष्ट असते आणि त्यांना सांगायचं नाही हे फारच विचित्र गोष्ट आहे, तुम्ही असं काय बोलताय ते? मग मात्र पूर्णाजी तिला म्हणते, तिला रिक्वेस्ट करते, हात जोडते, ती हात जोडत प्रतिमाला म्हणते की प्रतिमा माझं एवढं ऐक, आत्तापर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही, ही माझी शेवटची इच्छा असं समज, या दोघांचं लग्न झालं ना मी डोळे मिटायला मोकळी. अशी इमोशनल केल्यानंतर प्रतिमासुद्धा बिचारी काय म्हणतात, ती म्हणते ठीक आहे, अश्विनसारखा जावई भेटणार म्हणजे माझं भाग्य समजेल, कारण मी बघितले मागे तन्वीने त्याचे फोन उचलले नाही तो किती कासावीस झाला होता, तो तिच्या किती पुढे माग करतो, तिच्या डोळ्यात अश्रू जरी आले तर त्याला कसं तरी होतं, माझी काय हरकत नाही आहे. मग सगळे खुश होतात. पण पूर्णाजी म्हणते आता हे ते गोष्ट आपली ठरली आहे की लग्न होणार, पण अजून एक विनंती आहे तुला, यातलं रविराजला पण सांगायचं नाही काही आणि अर्जुन सायली पण काही सांगायचं नाही आहे आणि आपलं लग्न लवकरात लवकर करायचं आहे. पण बिचारी प्रतिमा पुन्हा विचारत बसते. मग प्रिया पुन्हा नाटक करते की बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना आईवडिलांना काही सांगू नका, कारण हे झालं तर माझं लग्न कधी होऊ शकत नाही, तुम्हाला म्हटलं तर सगळं विसरून जा विसरून जा विसरून जा, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. मग आता प्रतिमा म्हणते हरकत नाही हरकत नाही, आपण सगळं करू, व्यवस्थित करू, माझं लग्नाला होकार आहे, माझी काही हरकत नाही आहे. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आता येणाऱ्या भागामध्ये ही प्रिया, कारण आपल्याला माहिती आहे की महिपतने तिला मारायचा प्रयत्न केला होता आणि तिला असं वाटतं की एकदा मी सुभेदारांच्या घरची सून झाली की महिपत मला हाती लावू शकणार नाही आणि मग अर्जुन सायली पण काय करू शकत नाही आणि कोणीही काही करू शकत नाही, मी आरामात राहील, न सायलीच्या नाकावर टिचून राहील त्या घरामध्ये. आता त्याकरता त्यांची खूपच धावपळ चालली आहे आणि लग्न लवकरात लवकर करायचं ते पण किल्लेदाराला न कळवता आणि अर्जुन सायलीला न कळवता. पण देवाची करणी नळात पाणी जसं म्हणतो आपण तसं सायलीला माहीत झालं आहे, एक शंका आली आहे, हे खूपच चांगलं झालं आहे. आता ते पुढे काय करते हे जाणून घेण्यासाठी चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, कारण उद्याचा भाग लवकरच मी अपलोड करणार. आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय आवडलं जास्तीत जास्त यातलं किंवा काय खटकलं कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागामध्ये.